इतिहासाच्या पाऊलखुणाच्या माध्यमातून आपण ब्रिटिशांचे जे आपल्या देशामध्ये गव्हर्नर जनरल आले त्यांची माहिती घेत आहोत. वॉरन हेस्टिंग नंतर लॉर्ड कॉर्नवॉलिस हा हिंदुस्थानचा गव्हर्नर जनरल म्हणून भारतामध्ये आला. तत्पूर्वी तो अमेरिकन स्वातंत्र्य युद्धामध्ये इंग्लंडचा सेनापती म्हणून कामकाज करत होता, परंतु अमेरिकेबरोबर झालेल्या युद्धात त्याचा पराभव झाल्यामुळे त्याला शिक्षा म्हणून भारतात पाठवलं असा एक मतप्रवाह त्या काळी रूढ होता. लॉर्ड कॉर्नवॉलिस हा भारतातल्या मुलकी प्रशासन व्यवस्थेचा जनक मानला जातो. म्हणजे आज जे आपल्या देशामध्ये पाचशेहून अधिक जिल्हे, या जिल्ह्यांची निर्मिती या लॉर्ड कॉर्नवॉलिसनी केली आणि या जिल्ह्यांसाठी त्या काळात जी आता I A S आहे ती त्या काळात I C S Indian Civil Service नावाची परीक्षा पास झालेल्या माणसाला कलेक्टर म्हणून नेमलं जायचं. तो त्या जिल्ह्याचा प्रमुख असायचा. जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे त्याचं असायचं. हे या लॉर्ड कॉर्नवॉलिसनी केलं, त्यामुळे त्याला भारताच्या मुलकी प्रशासन व्यवस्थेचा जनक असं म्हटलं जातं. आज जी आपण कोर्टाची व्यवस्था म्हणतो, जे दिवाणी आणि फौजदारी न्यायालय, जे उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय याचीही निर्मिती किंबहुना याचा पाया या लॉर्ड कॉर्नवॉलिस यानेच रचला. याशिवाय त्याने जमीन व्यवस्थेमध्ये सुद्धा कायमधारा पद्धत आणून एक नवीन महसूल पद्धत अस्तित्वात आणली. लॉर्ड कॉर्नवॉलिसने भारताच्या प्रशासनाचा पाया कॉर्नवॉलिसने ब्रिटिश प्रशासनाचा पाया भारतामध्ये मजबूत केला. जय हिंद.